नमस्कार, Tejas Voiceमध्ये आपलं स्वागत. आपल्याला माहिती आहे की आज 15 ऑगस्ट आहे आणि 15 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही Tejas Voiceच्या माध्यमातून दोन विषय सर्वांसमोर आणू इच्छितो. एक आहे मूलनिवासी sawarna समाजावरील अन्याय अत्याचार, ज्यामध्ये brahmin, kayastha, saraswat यांसारखे अद्वितीय समाज जाती येतात. आणि दुसरा विषय आहे तो म्हणजे प्राण्यांवर होणारे अन्याय अत्याचार आणि ते रोखण्यात अपयशी असलेली यंत्रणा. आपल्याला माहिती आहे की दुसरा विषय जर आपण पहिले घेतला म्हणजे प्राण्यांचा, तर दिल्लीमध्ये स्ट्रीट डॉग्सविषयी अनेक आंदोलनं चालू आहेत. लोकं रस्त्यावर उतरली आहेत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात. प्रश्न असा आहे की सर्वोच्च न्यायालयानं ज्याप्रमाणे म्हटले आहे की स्ट्रीट ॲनिमल्सना त्या जागी ठेवावं, म्हणजेच ॲनिमल्स किंवा dogs आहेत त्यांना शेल्टरमध्ये ठेवण्याचं जे सर्वोच्च न्यायालय म्हणत आहे ते ॲक्च्युली बघायला गेलं तर योग्य आहे. पण प्रश्न असा आहे की त्या delhi परिसरामध्ये किती स्ट्रीट dogs आहेत, त्यांची संख्या काय आहे, 10 आहेत, 100 आहेत, 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख, आणि तेवढे हे शेल्टर्स आहेत का? दोन, ते शेल्टर्सची साईज काय आहे जेणेकरून या स्ट्रीट डॉग्सना हलता येईल किंवा फिरता येईल अशी किती जागा आहे, त्यांना अन्न व्यवस्थापनाची जागा किंवा व्यवस्था करण्यात आली आहे का, आणि त्या स्ट्रीट ॲनिमल्सची देखभाल करण्यासाठी किती माणसांना अपॉइंट केलं गेलं आहे, त्यांना किती पगार दिला जाणार आहे आणि त्यांची सुरक्षा देखील काय, याविषयी Tejas Voiceपर्यंत अजून देखील माहिती आलेली नाही आणि म्हणून आम्ही हे प्रश्न विचारत आहोत. आणि अत्यंत खेदजनक आहे की स्ट्रीट ॲनिमल्सना अशा प्रकारे उचललं जात आहे. दिल्लीतील लोकं रस्त्यावर आली आहेत. महत्त्वाचा विषय होता मूलनिवासी sawarna समाजावरील अन्याय अत्याचार. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 1950 सालापर्यंत मूलनिवासी sawarna समाजावर किती अन्याय अत्याचार झाले, आतंकवाद झाला, याचा कुठलाही रेकॉर्ड सांगितला जात नाही किंवा तो पाढा वाचला जात नाही अन्याय अत्याचाराचा. 1950 नंतर 2025पर्यंत म्हणजे 75 वर्षात आज परिस्थिती अशी आहे की मूलनिवासी sawarna समाजातली प्रत्येक मुलगी ही शोषित आहे, Harrased आहे, फोर्सफुली मॅरेजेसची विक्टीम आहे. एवढं खालच्या पद्धतीने तिला हॅरॅस केलं जातं की तुम्हाला ते बघून लाज वाटेल. पण मूलनिवासी sawarna समाजासाठी कुठलेही कायदे कानून नसल्यामुळे त्यांचा आवाज दबला जातो, पोलीस स्टेशनला तक्रार घेतली जात नाही, कोर्टाचा तर उजेड आहे. आणि म्हणून खरं तर 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्याचा दिन जरी असला तरी आम्ही हे विषय सर्वांसमोर आणलेले आहेत. जय हिंद.